नागपूर जिल्ह्यातील वाडी नगर परिषदेच्या क्षेत्रात सरकारी जमिनीवर अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. धार्मिक स्थळांच्या नावाखाली आणि इतर ठिकाणी काही व्यक्तींनी सरकारी जमिनीवर अनधिकृत पक्की बांधकामे उभारली असून याबाबत स्थानिक सुजाण नागरिकांनी वारंवार तक्रारी नोंदवल्या आहेत. विशेष म्हणजे काही ठिकाणी वैयक्तिक व्यक्तींनी या जमिनीवर बांधकामे करून ती स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी वापरली आहेत. इतकेच नव्हे तर या जागांचा उपयोग सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी तथा इतर वापरासाठी भाड्याने देऊन त्यातून मिळणारे पोट भाडेकरू ठेवून अमाप पैसा मिळवणारी ही टोळी आहे. त्यांच्यावरही कार्यवाही होणे आवश्यक आहे. स्वतःच्या खिशात टाकले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. वाडी परिसरातील रहिवासी जेम्स फ्रान्सिस यांनी या गंभीर समस्येकडे पुन्हा लक्ष वेधले आहे. त्यांनी वाडी नगर परिषदेला सर्व अनधिकृत बांधकामे तातडीने हटवण्याची मागणी केली. धार्मिक स्थळांच्या नावाखाली असो वा वैयक्तिक स्वार्थासाठी सरकारी जमिनीवरील प्रत्येक अतिक्रमणावर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची ठाम भूमिका आहे. सरकारी जमिनीवर वापर हा स्था सार्वजनिक हितासाठीच व्हायला हवा, पण काही व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा गैरवापर करत आहेत. ही जागा भाड्याने देऊन पैसे कमावले जात आहेत, हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, असे जेम्स फ्रान्सिस यांनी स्पष्ट केले. त्यांच्या या मागणीला परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी जोरदार पाठिंबा दर्शवला. वाडी परिसरात सरकारी जमिनीवर उभारलेली काही बांधकामे ही वैयक्तिक व्यक्तींनी स्वतःच्या व्यावसायिक किंवा खाजगी हितासाठी वापरलेली आहेत. काही ठिकाणी ही जागा सांस्कृतिक कार्यक्रम, समारंभ किंवा इतर उपक्रमांसाठी भाड्याने देऊन त्यातून मोठ्या प्रमाणात नफा कमावला जातो. अशा प्रकारे सरकारी मालमत्तेचा खाजगी वापर आणि त्यातून आर्थिक लाभ घेणे हे कायद्याचे उल्लंघन आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास आणि संबंधित कायद्यानुसार सरकारी जमिनीवरील अतिक्रमणांवर कारवाई करणे स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्तव्य आहे. शासकीय जमिनीवरील अनधिकृत बांधकामे हटवणे आणि त्यांचा गैरवापर रोखणे यासाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे आहेत. मात्र वाडी नगर परिषदेकडून या नियमांची कठोरपणे अंमलबजावणी झालेली नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण हटवण्याची मागणी करत आहोत, पण प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नाहीत. अधिकारी तक्रार आल्यास अतिक्रमण लोकांकडून महिन्याकाठी हप्ता घेऊन डोळेझाक करतात, असे जेम्स फ्रान्सिस यांनी नमूद केले. वाडी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला आवाहन केले आहे की सरकारी जमिनीवरील सर्व अतिक्रमणे तातडीने हटवावीत आणि त्यांचा वैयक्तिक लाभासाठी होणारा गैरवापर थांबवावा. कोणीही उठतो जागेवर अतिक्रमण करून पोट भाडेकरू ठेवून अमाप पैसा मिळवतो. यासाठी स्वतंत्र तपास पथक नेमून सर्व अतिक्रमणांची चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आहे. तसेच भविष्यात देखील अशा घटना टाळण्यासाठी नियमित देखरेख आणि कडक धोरण लागू करावे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. वाडी नगर परिषद या प्रकरणी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. यापूर्वीही अनेकदा नागरिकांनी तक्रारी केल्या असून प्रशासन केवळ प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळाली आहेत. आता जेम्स फ्रान्सिस आणि अन्य नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की तातडीने कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल. वाडी नगर परिषद क्षेत्रातील सरकारी जमिनीवरील अतिक्रमण आणि त्याचा वैयक्तिक स्वार्थासाठी होणारा दुरुपयोग हा गंभीर प्रश्न आहे. जेम्स फ्रान्सिस यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांचा लढा हा केवळ अतिक्रमण हटवण्यासाठी नाही, तर सरकारी मालमत्तेच्या रक्षणासाठी आणि पारदर्शक प्रशासनासाठी आहे. आता दत्तावाडी नगर परिषद या मागणीला किती गंभीरपणे घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.